नमस्कार मंडळी, आपल्या Aced Marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या गाजणारी मालिका म्हणजे स्टार प्रवाह या वाहिनीवरील lagnantr hoilach prem. या मालिकेतील नंदिनी जीवा असो किंवा पार्थ काव्या, या दोघांच्याही जोड्या आता प्रचंड गाजत आहेत. पण आपण बघितलं की या जोड्यांची मनाविरुद्ध लग्न झालेली आहेत. त्यामुळे आईबाबांच्या इच्छेखातर आणि कोणाचंही मन न दुखवता ही मंडळी संसाराला लागली. मात्र लग्न झाल्यापासून नंदिनी आणि काव्याला सासरी वसुआत्यांचा त्रास होताना आपण प्रत्येक प्रोमोमध्ये पाहिलेला आहे. मागे आलेल्या प्रोमोमध्ये काव्याने वसुआत्याला बरोबर सुनावलेलं असतं, त्यामुळे प्रेक्षक देखील खुश असतात की नंदिनी किमान काव्यासारखी तरी नाही आहे. पण सगळ्या गोष्टी नंदिनीकडून देखील अपेक्षित असतात. नंदिनीने शांत आणि सोज्वळ न राहता आपला स्टँड घेतला पाहिजे असं बऱ्याच प्रेक्षकांचं म्हणणं आहे. दुसरीकडे नकारात्मक पात्र म्हणजेच रम्या ही पार्थ आणि काव्याचा संसार मोडण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिला पार्थसोबत लग्न करायचं असतं. दुसरीकडे नंदिनीने काहीही झालं तरी तुला काव्याचा संसार मी मोडू देणार नाही अशी ताकीद तिला दिलेली असते. पण आता मालिकेत एक नवीन ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय, ज्याचा प्रोमो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. आपण प्रोमोमध्ये पाहिलंच की काव्याचा स्वभाव किती फटकळ आहे आणि रोखठोक आहे, पण तिची मोठी बहीण म्हणजेच नंदिनी ही मात्र संयमी स्वभावाची आहे. पण जेव्हा रम्या काव्याचा फोन चेक करते आणि चिडून सांगते की मला काव्यावर संशय आहे, तिच्या चारित्र्यावरती संशय घेते आणि तुमच्या आईवडिलांचे संस्कार आम्हाला बघायचे होते असं जेव्हा ती म्हणते तेव्हा नंदिनीला ते पटत नाही. नंदिनी समोर येते आणि रम्याच्या कानशिलात लगावते आणि सांगते की माझ्या आईवडिलांविरुद्ध आणि माझ्या बहिणीच्या चारित्र्याविरुद्ध मी काहीही ऐकून घेणार नाही. आणि या जबरदस्त प्रोमोवर नेटकऱ्यांनी अगदी कौतुकाचा वर्षाव केलाय. एकच नंबर, आम्हाला जे हवं होतं तसंच झालं, अजून दोन तीन मारायला पाहिजेत असं म्हणत प्रेक्षकांनी त्यांचा उत्साह आणि त्यांना झालेला आनंद कमेंट्सच्या रूपी त्यांनी व्यक्त केलेला आहे. तुम्हाला हा lagnantr hoilach prem या मालिकेचा नवीन प्रोमो कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.